शेतकऱ्यांच्या नावाने चांगभलं करणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. ते नागपूरमध्ये बोलत होते. शेतकऱ्यांच्या नावाने स्वतःची तूर खपवणाऱ्या आणि घोटाळे करणाऱ्या व्यापाऱ्यांची चौकशी सुरू असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. जलयुक्त शिवार योजनेमुळे 20 लाख टन तुरीचं उत्पादन झालं. सरकारने आतापर्यंत 5 लाख टन तूर खरेदी केल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. राज्यामध्ये तुरीच्या केंद्रांवरती व्यापाऱ्यांचा सुळसुळाट आहे आणि त्याचाच फटका शेतकऱ्यांना बसतोय. त्यामुळे सरकारने अशा व्यापाऱ्यांची चौकशी आता सुरू केलेली आहे.
अनेक ठिकाणी असंही लक्षात येत आहे की काही व्यापाऱ्यांनी आपलं चांगभलं करून घेतलं, शेतकऱ्याच्या नावानं सातबारा वापरून आपली तूर ही त्या ठिकाणी टाकली. त्यांची जी तूर आहे ती जरी आली असली तरी त्यांना समाधानानं आम्ही जगू देणार नाही. शेतकऱ्यानं जर ज्या ठिकाणी तूर टाकली असेल तर त्याला कुठलाही त्रास नाही, पण व्यापाऱ्यांना शेतकऱ्याच्या नावानं जर आपलं चांगभलं करून घेतलं असेल तर त्याच्यावर राज्य सरकार कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. त्याची चौकशी देखील आम्ही सुरू केली आहे. एकीकडे शेतकऱ्याला त्रास होऊ देणार नाही, पण शेतकऱ्याच्या नावानं कुणाला पैसा देखील लाटू देणार नाही आणि म्हणून राज्य सरकार पूर्णपणे सजग आहे.
तर मुख्यमंत्री म्हणतात की अशा व्यापाऱ्यांची चौकशी केली जाणार आहे आणि त्याचमुळे नेमकं केंद्रावरती काय सुरू आहे हे थेट जाऊन आम्ही ग्राउंड रियालिटी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यवतमाळमधून तूर परिषद ठीक दुपारी 2 वाजता तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकणार आहात.